नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहता हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे पावसाच्या अलर्टच्या संदर्भातली. त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे काल झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राला 6 मंत्रिपदं मिळालेली आहेत. या मंत्रिपदं देण्यामागचं नेमकं कारण काय याबद्दलची. त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे भारतानं खेचून आणलेला विजय याबद्दलची. अगदी सुरुवातीला एक महत्त्वाचं अपडेट द्यायला हवं ते म्हणजे की काल जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला होता. भाविकांच्या बसवर झालेल्या या हल्ल्यामध्ये 10 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि 33 जण जखमी झालेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं या सगळ्या संदर्भातली माहिती समोर येते आहे. विशेषत्वानं दहशतवादी हल्ला कसा झाला याबद्दल सांगत असताना अगदी सुरुवातीला दहशतवादी हे गोळ्या थोड्या थोड्या वेळाच्या फरकानं झाडत होते अशी काही जखमी झालेल्या भाविकांनी दिलेली माहिती आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट्स येत राहतील, ते बातमीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर आता आपण आपल्या महत्त्वाच्या 3 बातम्यांकडे वळूयात. पहिली बातमी आहे ती म्हणजे पावसाच्या संदर्भातली. मान्सून 2 दिवस आधीच मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. मुंबईकरांना दिलासा मिळालेला आहे, पण मान्सूननं ओढ सुद्धा घेतलेली आहे. म्हणजे ओढ घेतलेली आहे म्हणजे रात्रभर मुसळधार पाऊस, त्यानंतर अनेक भागांमध्ये पाणी साचलेली अवस्था अशी झाली होती. ट्रेन सुद्धा काही भागामध्ये उशिरा धावत आहेत, पण आता सकाळपासून पाऊस फारसा पडताना पाहायला मिळत नाही. असं जरी असलं तरी सुद्धा मुंबईला पुढचे काही तास आणि पुढचे 3 दिवस येलो अलर्ट आहे. विशेषत्वानं आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. पहिल्या पावसामध्ये ज्या पद्धतीनं काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी भरलं होतं, मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. यंदा चौपाट्यांवर मोठ्या प्रमाणावर सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात येणार आहे, कारण पाऊस मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता असल्यामुळे एक प्रकारे या सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा इतर काही भागांमध्ये येलो, ऑरेंज आणि रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गामध्ये पुढचे 3 दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. समुद्रकिनारी जाऊ नका असं सुद्धा म्हटलेलं आहे हवामान खात्यानं. आता जर आपण पाहिलं असेल तर याच अनुषंगानं कुठे आणि कशा पद्धतीचा अलर्ट आहे याची माहिती आपण घेऊयात. मुंबई, ठाणे तसंच मुंबई ठाणे आणि मुंबई ठाण्याला ऑरेंज अलर्ट आहे, तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड या जिल्ह्याला येलो अलर्ट आहे. मुंबईला फक्त आजच्या दिवसासाठी येलो अलर्ट आहे. पुणे, साताऱ्याला ऑरेंज अलर्ट आहे. अहमदनगरमध्ये काही भागामध्ये पाऊस पडेल, पण ठाणे, रायगड, सातारा आणि सातारा, पालघर या भागामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. रत्नागिरीला सुद्धा आजच्या दिवशी ऑरेंज अलर्ट आहे.
सिंधुदुर्गामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे, रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की पावसाला सुरुवात झाली असली तरी सुद्धा महाराष्ट्र व्यापण्यासाठी पाऊस 10 ते 14 जूनपर्यंतची तारीख घेईल असं म्हटलं जात आहे. साधारण 15 जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्वदूर मान्सून पोहोचलेला असेल. पण असं असताना सुद्धा पेरणी करावी का याबद्दल जर का पाहिलं तर काही ज्या माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसार 15 तारखेपर्यंत झालेला पाऊस, या पावसानं मातीला दिलेली ओल किंवा झालेली मातीमध्ये झालेलं पाणी किंवा ओली झालेली माती या गोष्टीचा अंदाज घेऊन मगच 20 जून नंतर पेरणी करावी असं सांगता आहेत. हवामान खात्याचे अधिकारी सुद्धा सांगता आहेत आणि शेती तज्ज्ञांचं सुद्धा असं मत आहे. त्यामुळे पेरणी करण्याची घाई करू नका असं सुद्धा शेतकऱ्यांना सांगितले, अन्यथा बियाणं वाया जाऊ शकतं. विशेष म्हणजे पाऊस किती झालेला आहे याची खबरदारी घेऊन किंवा पावसानं किती ओल दिलेली आहे याची माहिती घेऊन मगच पेरणी करावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढच्या बातमीकडे वळूयात. खरं तर काल देशभरामध्ये सर्वाधिक चर्चा असलेला विषय होता तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी. तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. अर्थात चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही पद्धतीनं या सगळ्याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. पण काल घडलेल्या गोष्टींवरनं जर एक गोष्ट लक्षात घेतली तर 7 महिलांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं आहे. अर्थात मागच्या वेळेस याच्याही पेक्षा जास्त महिला मंत्री होत्या. असं असलं तरी सुद्धा रक्षा खडसे यांना महाराष्ट्रातनं राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. रावेरमधनं त्या निवडून आलेल्या आहेत. या अनुषंगानं जर विचार केला तर महाराष्ट्राकडे एका महिलेला मंत्रिपद मिळालेलं आहे, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. महाराष्ट्रामध्ये 6 मंत्रिपदं देण्यात आलेली आहेत, 2 कॅबिनेट आणि 4 राज्यमंत्रीपदं देण्यात आलेली आहे. याच्याबद्दल ज्या विषयाची तुम्ही वाट पाहत आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करणारच आहोत, पण त्या व्यतिरिक्त इतर सुद्धा काही माहिती आपण घेतली पाहिजे. जर आपण पाहिलं असेल तर 2019 मध्ये जिथं 41 महायुतीचे उमेदवार निवडून आले होते त्यावेळेस 8 मंत्रिपदं होती. पण जर आपण पाहिलं तर आत्ता 17 महायुतीच्या उमेदवार निवडून आलेले आहेत आणि 6 मंत्रिपदं देण्यात आलेली आहेत. आगामी विधानसभा आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं हा निर्णय घेतल्याचं देखील म्हटलं जात आहे. विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका अशा 2 महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. अर्थात राज्यामध्ये नवी मुंबई असेल किंवा इतर महानगरपालिकांच्या अनुषंगानं सुद्धा असे निर्णय घेणं अपेक्षित आहे. पण त्याच दृष्टीनं पुणे आणि मुंबई महानगरपालिका विशेष भाजपसाठी महत्त्वाची असल्यामुळे या 2 ठिकाणी मंत्रिपदं देण्यावरचा भर देण्यात आलेला आहे. murlidhar mohol यांना राज्यमंत्रीपद दिलेलं आहे. खरं तर murlidhar mohol यांना तिकीट लॉटरी लागल्याचं म्हटलं जात आहे. ते म्हणजे की उमेदवारीचं तिकीट ज्या पद्धतीनं मिळालं त्या अनुषंगानं आणि आत्ता ज्या पद्धतीनं पहिल्यांदाच खासदार झाल्यानंतरही त्यांना राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे त्या अनुषंगानं एक प्रकारे त्यांच्या दृष्टीनं गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत. पुणे महानगरपालिकेच्या अनुषंगानं हा निर्णय घेण्यात आल्याचं देखील म्हटलं जात आहे. याच्यावरनं पुणेकरांमध्ये विशेष आनंद असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. पुण्यावर भाजपनं याच्याही आधी भर दिलेला आहे. एक राज्यसभेचं पद मेधा कुलकर्णी यांना देण्यात आलेलं आहे. इथनं murlidhar mohol जिंकून आल्यामुळे त्यांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. पुण्यासाठी किंवा पुणेकरांना खुश ठेवण्यासाठी विशेष प्रयत्न भाजपकडनं मागच्या काही वर्षांपासून केले जात आहेत. तर हेच एक पाऊल murlidhar mohol यांना मंत्रिपद देण्यामागचं असल्याचं देखील म्हटलं जात आहे. विशेषत्वानं पश्चिम महाराष्ट्राच्या अनुषंगानं सुद्धा हा विचार करण्यात आलेल्याचं म्हटलं जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं यावर पुण्यामध्ये मंत्रिपद दिल्याचं म्हटलं जात आहे. कसब्यामध्ये ज्या पद्धतीनं रवींद्र धंगेकर यांचा विजय झाला होता त्यानंतर पुण्यासाठी धाकधूक ही भाजपची वाढली होती. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा ही धाकधूक कायम राहील असं अगदी शेवटपर्यंत म्हटलं जात होतं. murlidhar mohol यांचा विजय झाला असला तरी सुद्धा अत्यंत कमी फरकानं झालेला हा विजय असल्याचं म्हटलं जात आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आपला बालेकिल्ला आपल्या ताब्यात राहिला याचं समाधान असतानाच या बालेकिल्ल्याच्या अनुषंगानं विशेष चांगल्या गोष्टी करणं गरजेचं आहे, म्हणून अशा पद्धतीनं पुण्याला मंत्रिपद दिलं गेल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मुंबईकडे 2019 मध्ये 3 मंत्रिपदं होती, आता 2024 मध्ये एक मंत्रिपद आणि एक राज्यमंत्रीपद आहे. अर्थात पियुष गोयल यांना मंत्रिपद मिळालेलं आहे, तर रामदास आठवले यांना राज्यमंत्रीपद देऊन मुंबईला 2 मंत्रिपदं देण्यात आलेली आहे. 2019 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला एक मंत्रिपद होतं. याचा जर आपण विचार केला तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं चांगला स्ट्राईक रेट देऊनही त्यांना पहिल्या या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद, कॅबिनेट मंत्रिपद जे आहे ते देण्यात आलेलं नाहीये, याच्याबद्दलची चर्चा आहे. आणि 2019 मध्ये शिवसेनेकडे मंत्रिपद होतं, अरविंद सावंत हे मंत्री होते. ही गोष्ट लक्षात ठेवली तर कुठेतरी याच अनुषंगानं 2024 मध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मंत्रिपद घेण्यामध्ये अडसर, मंत्रिपद देण्यामध्ये नेमका अडसर काय आला असावा याच्याबद्दलची चर्चा सुरू आहे. अर्थात एक गोष्ट आणखीन सुद्धा महत्त्वाची आहे या दृष्टीनं जी आपण पुढे पाहणार आहोत, पण सगळ्यात आधी तर मुंबईच्या बद्दल बोलूयात. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं हा निर्णय घेण्याचं म्हटलं जात आहे. विशेषत्वानं पियुष गोयल यांना जसं त्यांचं उत्तर मुंबईतनं निवडून येणं हे हमखास मानलं जात होतं, तसंच पियुष गोयल यांना असलेलं मंत्रिपद हे सुद्धा हमखास मानण्यात येत होतं. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे निवडून आल्यानंतर पियुष गोयल यांना दिलेलं हे मंत्रिपद आहे. एक प्रकारे मंत्रिमंडळातल्या लाडक्या मंत्र्यांमध्ये पियुष गोयल यांचा समावेश होतो असं सुद्धा म्हटलं जात आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा झाला आहे. तिकडे दुसरीकडे रामदास आठवले यांना सुद्धा राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. खरं तर याच अनुषंगानं सांगितलं पाहिजे ते म्हणजे की रामदास आठवलेंना याच्याही आधी मंत्रिमंडळामध्ये स्थान होतं आणि राहिलेलं आहे, पण यावेळेस अगदी पहिल्यांदाच अशा पद्धतीनं संधी देण्यात आल्यामुळे चर्चा जी आहे किंवा ज्याबद्दल बोललं जात आहे ते 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत. मुंबई महानगरपालिका हा एक महत्त्वाचा मुद्दा आहेच, पण त्याचबरोबर या 2024च्या निवडणुकीमध्ये संविधानामध्ये बदल करण्यासाठी 400 पारचा नारा हा भाजपकडनं दिला जातो आहे असं जे विरोधकांकडनं म्हटलं होतं किंवा जो काही प्रचार करण्यात आला होता त्याला भाजपचे लोक नरेटिव्ह म्हणत आहेत. पण याच नरेटिव्हला उत्तर किंवा कशा पद्धतीनं आपण या गोष्टी करणार नाही आहोत हे सांगण्यासाठी भाजपकडनं पुरेपूर प्रयत्न करण्यात येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अगदी संविधानाला वंदन करून मग पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर कुठेतरी दलित समुदायानं ठाकरेंकडे वळणं, दलित समुदायानं ठाकरेंना मतदान करणं किंवा मग काँग्रेसला पुन्हा एकदा मतदान करणं याच्या अनुषंगानं रामदास आठवले यांना अगदी मंत्रिमंडळाचा जो शपथविधी झाला, जो 72 मंत्र्यांचा शपथविधी झाला त्याच्याच पहिल्याच वेळेस संधी मिळालेली आहे. याच्या आधी रामदास आठवले यांना सातत्यानं मंत्रिपद मागावं लागत होतं, त्याच्यासाठी झगडावं लागत होतं आणि आपल्याला कसं मंत्रिपद मिळणार आहे हे माध्यमांमध्ये सांगत फिरावं लागत होतं, कारण त्यांना उशीर होत होता. पण यावेळेस मात्र पहिल्यांदाच त्यांना अशा पद्धतीची संधी मिळालेली आहे. खरं तर संविधान बदलाच्या अनुषंगानं जो काही प्रचार झाला होता किंवा जो काही सेटबॅक भाजपला म्हटला आहे असं भाजपचं सुद्धा म्हणणं आहे, त्याच्या अनुषंगानं त्याचबरोबर दलित मतांच्या अनुषंगानं मुंबई महानगरपालिकेमध्ये मतदारांमध्ये दलित मतांचा असलेला टक्का लक्षात घेऊन तसंच आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं रामदास आठवले यांना अगदी सुरुवातीलाच अशा पद्धतीनं जे मंत्रिपद आहे, राज्यमंत्रीपद जे आहे ते देण्यात आलेलं आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये रक्षा खडसे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. अर्थात त्यांच्या अनुषंगानं जर आपण विचार केला तर त्या काही पहिल्यांदा झालेल्या खासदार नाहीत. असं असलं तरी सुद्धा त्यांच्या यशामध्ये कालच त्यांनी म्हटल्याप्रमाणे एकनाथ खडसे यांचा मोठं सहकार्य आहे किंवा एकनाथ खडसे यांना त्या महत्त्व देत आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवली तरी सुद्धा उत्तर महाराष्ट्रामध्ये यंदा भाजपला फारशी कामगिरी करता आली नाही, महायुतीला फारशी कामगिरी करता आली नाही. नाशिक आणि दिंडोरी सारख्या जागा गमवाव्या लागल्यात, ही गोष्ट नंदुरबार सारखी जागा गमवावी लागली आहे. या अनुषंगानं जर आपण विचार, नाशिक, दिंडोरी यामध्ये झालेला पराभव हा विशेषत्वानं वर्मी लागलेला आहे महायुतीच्या. अर्थात जर आपण पाहिलं असेल तर दिंडोरीमधनं मंत्र्याचा झालेला पराभव ही गोष्ट लक्षात घेता कुठेतरी उत्तर महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये फारसं यश न आल्याच्या दृष्टीनं रक्षा खडसे यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. अर्थात तीनदा त्या खासदार राहिलेल्या आहेत, पण असं असलं तरी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केलेल्या किंवा भाजपमध्ये आपण प्रवेश करू शकतो असं सातत्यानं सांगणारे एकनाथ खडसे यांच्या त्या सून आहेत. एकनाथ खडसे यांना परत भाजपच्या वाटेवर आणण्यासाठी जे काही प्रयत्न झाले होते त्याच्यामध्ये रक्षा खडसे यांना पुन्हा उमेदवारी देणं हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. अर्थात एकनाथ खडसे हे त्याच्यासाठी रक्षा खडसे यांच्या जिंकण्यासाठी प्रयत्न करताना आपण पाहिलेले असले तरी सुद्धा कुठेतरी उत्तर महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक नेता तयार करणं, उत्तर महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं असेल तर गिरीश महाजन यांच्यावर जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं उपस्थित करण्यात आलेला जो प्रश्न होता किंवा जो मुद्दा उपस्थित करण्यात आला होता त्या अनुषंगानं एक प्रकारे इतर नेत्यांची तिथं फळी घट्ट करणं ह्याच्यासाठी सुद्धा रक्षा खडसे यांना ही खासदारकी आणि मंत्रिपद देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. ही गोष्ट जर आपण पाहिली तर एक प्रकारे उत्तर महाराष्ट्र अधिक स्ट्रॉंग करण्यासाठीचे प्रयत्न हे करण्यात आलेले आहेत. आता राहिला विषय तो म्हणजे की विदर्भामध्ये सुद्धा पूर्व आणि पश्चिम विदर्भ अशा दोन्हीकडे मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. पूर्व विदर्भाला मंत्रिपद नितीन गडकरींना मंत्रिपद दिलेले आहे, तर बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव यांना राज्यमंत्रीपद दिलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे मंत्रिपद, जसं मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे 2019मध्ये अरविंद सावंत यांच्याकडे मंत्रिपद होतं, आता प्रतापराव जाधव यांच्याकडे पश्चिम विदर्भातनं मंत्रिपद आल्याचं आपण पाहतो आहोत. पण एक प्रकारे मोठ्या नेत्याला हे मंत्रिपद न देता एक सामान्य शिवसैनिकाला राज्यमंत्रीपद देण्यासाठीचा निर्णय हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं घेतलेला आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण जेव्हा श्रीकांत शिंदे यांना गटनेतेपद दिलं होतं तेव्हा काही ठिकाणी मीम्स फिरले होते, ते म्हणजे की जे विधान एकनाथ शिंदेंनी केलं होतं की राजा का बेटा राजा नहीं बनेगा, तर त्याच्यानंतर त्यांना गटनेते बनवण्यावरनं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आला होता. त्यामुळेच कुठेतरी प्रतापराव जाधव यांना राज्यमंत्रीपदावर बसण्याची संधी मिळाली. अर्थात 4 वेळा खासदार राहिल्यामुळे त्यांना ही संधी मिळालेली आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे राज्यामध्ये महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये जो फटका बसला तो आहे मराठा आरक्षणाचा. याच अनुषंगानं जर पाहिलं तर प्रतापराव जाधव हे मराठा चेहरा सुद्धा आहेत, ही गोष्ट सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे विदर्भामध्ये मंत्रिपद आणि राज्यमंत्रीपद असा बॅलन्स साधण्यासंदर्भातला निर्णय घेतला गेलेला आहे. पण सर्वसामान्य शिवसैनिकाला जेव्हा हे राज्यमंत्रीपद दिलेलं आहे, श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळेल अशी चर्चा सुरू असताना श्रीकांत शिंदे यांनी या शपथविधीच्या आदल्या दिवशीच आपल्याला मंत्रिपद नको असं म्हटलं होतं. त्यावेळेस त्यांनी का त्यांना मंत्रिपद नको याचं कारणही सांगितलं होतं. काय म्हणाले होते श्रीकांत शिंदे, ऐकूयात.
तरुण नेतृत्वाला संधी देणार म्हणून तुमचं नाव विशेष चर्चेत आहे, कारण तुम्ही हॅट्रिकही केली आणि तरुण नेतृत्वही आहात.
बघा, मला वाटतं हा सर्व अधिकार जो आहे हा शिंदे साहेबांना आम्ही दिलेला आहे. पण मी वारंवार तेच सांगतोय तुम्हाला, मला जर विचारलं तुम्ही की मला जर शिंदे साहेबांनी विचारलं तुला मंत्री व्हायचंय का, मी सरळ सरळ जे आहे हे त्यांना सांगणार की मला मंत्री होण्यामध्ये बिलकुल रस नाही. मला पक्ष संघटना, पक्षाचं काम हे तळागाळापर्यंत घेऊन जाण्यामध्ये जास्त रस आहे. पक्ष कसा वाढेल, आज आपण जर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं असेल की फक्त 2 वर्षामध्ये जे आहे हे शिवसेनेला चांगलं यश जे आहे हे मुंबई असेल, मुंबईच्या बाहेर असेल, महाराष्ट्रामध्ये मिळालं. जी वोट बँक होती 20%ची, 19%ची शिवसेनेची ओरिजिनल, त्याच्यामधून 14.5% जे आहे हे मतदान जे आहे हे आमच्या बाजूने, आमच्यावरती लोकांनी विश्वास दाखवला. आणि जे बाकी ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, आयडिओलॉजी सोडलं, त्यांच्या वाट्याला फक्त 4.5% मतदान आलं. येणाऱ्या काळामध्ये ते 4.5% मतदान जे राहिलेलं आहे ते देखील आमच्या बाजूला जे आहे येईल आणि येणाऱ्या विधानसभेला चांगलं यश कसं मिळेल याच्यासाठी पूर्ण ताकदीने जे आहे हे आम्ही काम करू.
तर श्रीकांत शिंदे यांनी थेट आपली इच्छा व्यक्त केली आहे ते म्हणजे की पक्षविस्तारासाठीचं काम करायचं आहे, पण तरीसुद्धा कुठेतरी eknath shinde यांचा आदेश असेल आणि यांची इच्छा असेल किंवा यांच्या अनुषंगानं जर पावलं उचलली गेली, त्यांचा आदेश असेल तर मग आपण मंत्री होण्याच्या संदर्भातला निर्णय घेऊ किंवा त्याच्या संदर्भामध्ये सकारात्मक पाऊल उचलू असं श्रीकांत शिंदे यांचं म्हणणं आहे. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की श्रीकांत शिंदे यांच्या अनुषंगानं श्रीकांत शिंदे यांनी घेतलेल्या या निर्णयाचा किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं घेतलेल्या या निर्णयाचा त्यांना फायदा होऊ शकतो. महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रतापराव जाधवांसारख्या शिवसैनिकाला राज्यमंत्रीपद मिळालेलं असताना आणि श्रीकांत शिंदे हे गटनेते असताना एक वेगळा मेसेज हा केडरमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं केलेला आहे की कशा पद्धतीनं सर्वसामान्य शिवसैनिकाला मंत्रिपद दिलं जाऊ शकतं आपल्या मुलाला मागे ठेवून सुद्धा, हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये असलेली अस्वस्थता याच्या अनुषंगानं हा निर्णय घेतल्याचं देखील म्हटलं जात आहे. स्ट्राईक रेट चांगला असला तरी सुद्धा काही खासदार हे ठाकरे गटाच्या वाटेवर असल्याचा दावा हा ठाकरे गटाकडनं करण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याचं म्हटलं जात आहे. जर आपण पाहिलं असेल तर एक प्रकारे या संपूर्ण मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्रातल्या 6 जणांना संधी देण्याच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये कुठेतरी विशेषत्वानं लक्ष देण्यासंदर्भामधला निर्णय हा महायुतीनं घेतल्याचं म्हटलं जाते. अर्थात पियुष गोयल हे कुशल संघटक किंवा कुशल नेते याहीपेक्षा जास्त ते मंत्रिमंडळावर कॉन्सन्ट्रेट करतील आणि इतरांकडे मुंबईची जी जबाबदारी आहे ती येण्याची संधी आहे. पण मुंबईला मंत्रिपद दिल्यानंतर एक प्रकारे मुंबईच्या अनुषंगानं गोष्टी करण्यावरचा भर हा भाजपचा राहणार आहे, ज्याचा फायदा मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपला होतो का हा महत्त्वाचा मुद्दा राहीलच. पण जर आपण पाहिलं तर जसं 6 लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं फारसं यश हे भाजपला इथं किंवा महायुतीला इथं मुंबईमध्ये आलेलं पाहायला मिळालं नाही. तिथं 3 जागा या ठाकरे गटाकडे आल्या आणि एक महायुतीची एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे आलेली जागा ही कमी फरकानं त्यांच्याकडे आलेली आहे. ही गोष्ट लक्षात ठेवता मुंबईतल्या विधानसभा मतदारसंघांच्या अनुषंगानं विशेषत्वानं काम करण्यासाठीचे प्रयत्न हे महायुतीनं सुरू केलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणूनच एकीकडे गोयल आणि दुसरीकडे रामदास आठवले यांना केंद्रामध्ये मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आल्याचं देखील म्हटलं जात आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या हाती काहीच लागलं नाही असं म्हटलं जात आहे. पण पुन्हा एकदा अजित पवारांचा हट्ट यामागे आहे का अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. तिथं अजित पवारांकडचे 2 नेते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या नावाची चर्चा होती. प्रफुल्ल पटेल यांनी मंत्रिपद भूषवलेलं असल्यामुळे कुठेतरी त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळेल अशी चर्चा सुरू झालेली असतानाच कुठल्याही पद्धतीनं राज्यमंत्रीपदाच्या अनुषंगानं आपण ते राज्यमंत्रीपद घेणार नाही असं सांगण्यात आलं.
पटेलांकडनं किंवा मग म्हणून निर्णय राहिलेला आहे असं सांगण्यात आलं. पण devendra fadnavis आंनी या सगळ्या चर्चांवर, या सगळ्या अनुषंगानं जे राजकारण शिजतंय अशी जी काही चर्चा झाल्या होत्या त्याच्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. devendra fadnavis आंनी काय विधान केलेलं आहे, काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती ऐकूयात आणि त्यानंतर या बातमीमध्ये आपण पुढे वळूयात.
राष्ट्रवादी काँग्रेसला आमच्या वतीनं किंवा सरकारच्या वतीनं एक जागा ऑफर करण्यात आली होती. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशा प्रकारे ही जागा त्यांना देण्यात आली होती. परंतु त्यांचा आग्रह असा होता की आमच्याकडनं श्री प्रफुल्ल पटेल यांचं नाव फायनल आहे आणि ते आधी मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना आम्हाला राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हे करता येणार नाही. मात्र आपल्याला देखील ही कल्पना आहे की जेव्हा अलायन्सचं, युतीचं सरकार असतं त्यावेळी काही निकष तयार करावे लागतात, कारण अनेक पक्ष सोबत असतात, त्यामुळे एका पक्षाकरता तो निकष मोडता येत नाही. पण मला विश्वास आहे की भविष्यामध्ये जेव्हाही एक्सपान्शन होईल त्यावेळी निश्चितपणे त्यांचा विचार त्या ठिकाणी होईल.
सर, राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स जो आहे तो देखील फारसा,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पुढे जाऊन काही समावेश होणार आहे का?
मला आत्ताही समावेशाचा प्रयत्न करण्यात आला, किंबहुना ऑफर आमच्याकडनं देण्यात आली होती.
आता नाराजी त्यांची,
त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला पुढच्या वेळेस दिलं तरी चालेल, पण आम्हाला मंत्रिपद द्या.
सर, राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स जो आहे तो फारसा चांगला राज्यात दिसला नव्हता.
मग कुठली नाराजी नाही त्यांची आता?
राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स जो आहे तो फारसा चांगला दिसला नव्हता, त्यामुळे कदाचित हे होते असं म्हणायचं. राष्ट्रवादीची उपयुक्तता संपली आहे का?
ए दीपेश.
मला असं वाटतं की पुन्हा एकदा आपल्या सर्वांना समजेल अशा शब्दांमध्ये, म्हणजे आपल्याला म्हणजे आपल्या जे काही प्रेक्षक आहेत त्यांना समजेल अशा शब्दांमध्ये सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा मंत्रिमंडळात देण्यात आली होती. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार ही जागा त्या ठिकाणी देण्यात आली होती. त्यांचा आग्रह कॅबिनेट मंत्र्याचा होता. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हा कॅबिनेट मंत्र्याप्रमाणेच असतो, पण त्यांची देखील अडचण होती की कॅबिनेट मंत्री पदावर राहिलेला माणूस त्यांना राज्यमंत्री स्वतंत्र प्रभारावर आणता येत नव्हता. आणि सरकारचा प्रश्न होता की वेगवेगळे जे पक्ष आहेत, ज्यांच्याकडे एक खासदार आहेत किंवा अशा प्रकारचे जे वेगवेगळे पक्ष अलायन्समध्ये आले आहेत, त्यांच्याकरता साधारणपणे एक निकष ठेवावा लागतो. आणि म्हणून राष्ट्रवादीने देखील ते मान्य केलं आणि त्यांनी सांगितलं की आमचा विचार तुम्ही एक्सपान्शनच्या वेळी आम्हाला तुम्ही कॅबिनेट मंत्रीपद द्या, आम्ही थांबायला तयार आहोत.
तब्बल 2 तास या नेत्यांमध्ये चर्चा झाल्यानंतर तोडगा निघाला ते म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार जेव्हा केंद्राचा होईल त्यावेळेस अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तिथं मंत्रिपद देण्याच्या संदर्भातला निर्णय किंवा तोडगा यावेळेस काढण्यात आला. पण प्रफुल्ल पटेल यांनी आपण म्हणजे थांबू शकतो किंवा आपली थांबण्याची तयारी आहे असं म्हटलेलं आहे, पण राज्यमंत्रीपद हे अजितदादा गटाकडनं घेतलेलं नाही. खरं तर या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर अजित पवारांकडनं अजित पवार हे अगदी सुरुवातीपासून त्यांना हवे असलेली पदं, त्यांना हवे असलेले मतदारसंघ, त्यांना हव्या असलेल्या जागा, अगदी प्रत्येक गोष्टीत स्वतःचा हट्ट जो आहे तो दामटून ठेवताना आपण पाहिलेले आहोत. आणि कुठेतरी आत्तासुद्धा मंत्रिपदाच्या अनुषंगानं अजित पवारांचा हा स्टँड आहे किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा हा स्टँड असल्याचं आपण पाहतो आहोत. या दृष्टीनं जर आपण विचार केला तर येत्या किती दिवसांमध्ये मंत्रिमंडळ विस्तार होईल आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला केव्हा संधी मिळेल हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. दरम्यान जर आपण पाहिलं तर काल या मंत्रिमंडळाच्या अनुषंगानं राहुल गांधी यांनी टीका केलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर. NEETच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं जो काही निकाल आलेला आहे, ज्याच्यावर आक्षेप घेण्यात आलेला आहे, त्याच्या अनुषंगानं शपथ घेण्याच्या आधी 24 लाख विद्यार्थ्यांचं नरेंद्र मोदींनी नुकसान केलेलं आहे अशी टीका राहुल गांधींनी केलेली आहे. तर दुसरीकडे इथं सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तिथं स्थान न मिळण्याबद्दल टीका केली आहे. ते म्हणजे की भाजप कशा पद्धतीनं आपल्या मित्रपक्षांना वागवतो हे आम्ही जवळून पाहिलेलं आहे, अशा पद्धतीनं त्यांनी टीका केलेली आहे. आता जर आपण पाहिलं तर ठाकरे गटाकडनं सुद्धा वर्तमानपत्राच्या माध्यमातून टीका करण्यात आलेली आहे. पुन्हा नकारात्मक ऊर्जा असं म्हणत या मंत्रिमंडळाच्या शपथविधी आणि मंत्र्यांच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर ही टीका करण्यात आलेली आहे असं म्हटलंय. ते म्हणजे modi यांनी देशात नकारात्मक ऊर्जा निर्माण केली कारण ते स्वतः त्याच विचारांचे आहेत. modi शहा यांनी सत्तेचा वापर देशातल्या आनंद, उत्साह, विकास मारण्यासाठी केला. लोकांना मूर्ख, अंधभक्त बनवून राज्य करणं आणि त्यासाठी टाळ्या थाळ्या वाजवणं हे नकारात्मकतेचं लक्षण आहे. कर भला तो हो भोला ही मोदींची वृत्ती नाही. म्हणूनच नितीश कुमार आणि चंद्राबाबू हे मोदींच्या सहवासात आले तरी त्यांना मोदींचं भय वाटत आहे. कामाख्या देवीच्या रेड्याचा बळी दिला जातो तसा आपला बळी दिला जाईल की काय या भयानं सगळेच पछाडले आहेत. कारण देशात नकारात्मक ऊर्जेचं तिसरं पर्व सुरू झालंय. ग्रहण लागल्यावर जी उदासीनता येते तसंच वातावरण आहे, थोडं थांबायला हवं अशा शब्दामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. तसंच त्यांनी पुढेही काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. ज्या 6 मंत्र्यांना मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्रातल्या स्थान मिळालेलं आहे, महाराष्ट्रातल्या या 6 मंत्र्यांच्या अनुषंगानं इथं असं म्हटलंय ते म्हणजे modi पुन्हा पंतप्रधान झाले, त्यांच्याबरोबर भाजप आणि घटक पक्षातल्या काही सदस्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यात अमित शहा, राजनाथ सिंह, nitin gadkari, शिवराज सिंह चौहान, मनोहरलाल खट्टर, पियुष गोयल, ज्योतिरादित्य शिंदे अशी नेहमीची नावं आहेत. शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांचं घोडं गंगेत न्हालं, रामदास आठवले हे आहेतच. महाराष्ट्रातून रक्षा खडसे, murlidhar mohol यांना संधी मिळाली. खडसे यांचा केंद्रीय मंत्रिमंडळातला प्रवेश हा महाराष्ट्रातल्या फडणवीस, गिरीश महाजन यांच्या कपटी राजकारणाला दिल्लीने दिलेली चपराक आहे आणि त्यासाठी विनोद तावडे यांनी विशेष श्रम घेतलेले दिसतात. महाराष्ट्रात आम्ही ठरवू तेच मंत्री होतील असे फडणवीस वगैरे लोकांना वाटत होते, ते यावेळी घडले नाही. नारायण राणे, भागवत कराड यांना मंत्रिमंडळातून नारळ दिला आहे. तेलुगू देसम आणि जनता दल युनायटेडचे मंत्री समाविष्ट केले गेले आहेत. पण तेलुगू देसमच्या दोन मुख्य मागण्या आहेत. त्यात महत्त्वाची मागणी म्हणजे अमित शहा यांच्याकडे गृह खातं असता कामा नये आणि लोकसभेचं स्पीकरपद तेलुगू देसमकडे असावं. या दोन्ही मागण्या म्हणजे modi यांचं नाक आणि कान कापण्यासारखंच आहे. तेलुगू देसमला अशी भीती वाटणं स्वाभाविक आहे की सरकार स्थिरस्थावर झाल्यावर अमित शहा हे त्यांचा जुनाच खेळ सुरू करतील आणि संसदेतला तेलुगू देसम पक्ष फोडतील. नितीश कुमार यांनाही तेच भय आहे. त्यामुळे लोकसभेच्या स्पीकरपदी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा नेता असावा अशी मागणी जोर धरत आहे. याचा अर्थ नवे सरकार अविश्वासाच्या पायावर बनत आहे. modi हे रालोआच्या नेत्यांना मिठ्या मारण्याचं नाटक करीत असले तरी त्यामागे त्यांचा स्वार्थ आहे. हे लोक विश्वास ठेवण्यासारखे नाहीत. तसंच नितीश आणि चंद्राबाबूंना वाटत आहे आणि हेच सरकारच्या अस्थिरतेवर शिक्कामोर्तब आहे. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की इथं फडणवीसांच्या अनुषंगानं जी टीका केलेली आहे, फडणवीसांचा शब्द मानला जात नाही, पण फडणवीसांच्या माणसाला किंवा फडणवीसांच्या जवळच्या असलेल्या murlidhar mohol यांना मात्र तिथं संधी ही मंत्रिमंडळामध्ये देण्यात आलेली आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर कुठेतरी फडणवीसांच्या दृष्टीनं सुद्धा ती सकारात्मक गोष्ट असल्याचं म्हटलं जात आहे. आता जो माणूस स्वतः निवडणूक हरला आहे, वाराणसी मतदारसंघात कसाबसा विजय झाला, बहुमत गमावलं तरी स्वतःचं झाकून दुसऱ्यांचं वाकून पाहण्याची त्यांची खोड काही जात नाही. modi हे देशाला दिशादर्शक असं काही बोलतील ही अपेक्षा कालही फोल ठरली. modi हे एक नकारात्मक विचारांचं व्यक्तिमत्व असून दिवस रात्र ते त्याच नकारात्मक विचारांच्या गुंत्यात असतात. त्यांच्या वाणीत आणि विचारात विष आहे आणि त्यामुळे देशात 10 वर्षांपासून नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली हे मान्य करावंच लागेल, अशा शब्दामध्ये पंतप्रधान नरेंद्र modi त्यांच्या मंत्रिमंडळाच्या अनुषंगानं भाष्य करण्यात आलेलं आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे काल झालेल्या मॅचच्या संदर्भामधली, अर्थात भारत पाकिस्तान ची चर्चा, मॅचची चर्चा ही कायमच एक महत्त्वाचा विषय राहतो भारतीयांसाठी, मुंबईकरांसाठी. आणि काल भारतीय संघाला आलेलं यश हा एक प्रकारे दिलासादायक गोष्ट ठरलेली आहे. पण शेवटपर्यंत जे ताणून धरावं लागलं, ज्या पद्धतीनं कमी धावा झाल्या भारतीय संघाच्या, त्याच्यावरून मात्र भारतीय संघाला आपली कामगिरी आणखीन वाढवावी लागेल किंवा आपल्या कामगिरीसाठी जास्त प्रयत्न करावे लागतील असं म्हटलं जात आहे. भारतानं प्रथम फलंदाजी केली आणि फक्त 120 धावांचं आव्हान हे पाकिस्तान समोर ठेवलं. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की यात भारताचा कसा बसा विजय झाला ही गोष्ट सुद्धा इथं अधोरेखित केली पाहिजे. अगदी शेवटच्या 6 षटकांमध्ये हा भारतानं विजय खेचून आणलेला आहे. असं असलं तरी सुद्धा विश्व चषकासारख्या जर का स्पर्धा असतील तर तेव्हा अशा पद्धतीची खेळी ही फारशी उपयोगाची ठरणार नाही. दुसरीकडे बुमरा आणि हार्दिक पंड्या यांच्या अनुषंगानं चांगली गोष्ट झाल्याचं पाहायला मिळत आहे. बुमराने 14 रन देत 3 विकेट्स घेतल्या, तर पंड्याने 24 रन देत 2 विकेट्स घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे बुमराह आणि पंड्याची जास्त चर्चा आहे. पण ज्या पद्धतीनं कालची खेळी झालेली आहे त्याच्या अनुषंगानं मात्र प्रश्न उपस्थित करण्यात येतो आहे. एकीकडे भारतानं आपला पाकिस्तानवरचा विजय राखण्याची जी काही प्रथा आहे ती कायम ठेवलेली आहे, त्यामुळे भारतीयांमध्ये आनंद आहे. दुसरीकडे पाकिस्तानच्या अनुषंगानं पाहिलं तर एक प्रकारे अमेरिकेकडनं झालेला पराभव, त्यानंतर भारताकडनं झालेला पराभव आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं पाकिस्तानमध्ये पाकिस्तानी खेळाडूंवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येते. विशेषत्वानं जर विश्वकरंडकाच्या अनुषंगानं बोललं तर पाकिस्तानचा सलग दुसऱ्यांदा झालेला विजय हा या विश्वचषकाच्या सामन्यांमध्ये कुठेतरी आता पाकिस्तानचा खडतर प्रवासाची लक्षण असल्याचं म्हटलं जात आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 3 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.